नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत अकिवाटेतील महापुरात ट्रॅक्टर पलटी होऊन झालेल्या अपघातातील मृतदेहाचे अवशेष चार महिन्यांनी सापडले कृष्णा नदीला आलेल्या महापुरात दोन ऑगस्ट रोजी शिरो तालुक्यातील अकिवाट येथे ट्रॅक्टरच्या माध्यमातून रस्ता पार करत असताना झालेल्या अपघातात माजी जिल्हा परिषद सदस्य इकबाल बैरागदार यांच्यासह सात जण पुढाले होते त्यातील चार जण बचावले होते सुहास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता तर अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह हो परिसरातच दिवसानंतर सापडला होता मात्र बैरागदार यांचा मृतदेह हो अद्याप सापडला त्यांच्या मृतदेहाचा हो शोध घेण्यात आला होता मात्र मृतदेह हो मिळाला नसल्याने नातेवाईक प्रयत्न करत होते चार महिन्यानंतर देसाई इंगळी येथील नदीकाठच्या शेतामध्ये त्यांचे मृतदेहाचे हो अवशेष सापडले त्यांची ओळख मोबाईल व सुपारीची डबी तसेच कपड्यांवरून निश्चित करण्यात आली हे समजताच त्यांच्या नातेवाईकांनी परत भेट दिली उसाच्या शेतात आढळलेले अवशेष सध्या परिसरात उसतोड सुरू असून कृष्णा नदीकाठावरील उसाच्या शेतात जीर्ण अवस्थेत हाडे व कपडे आढळून आली यामध्ये मोबाईल तसेच सुपारची डबी यांचा समावेश होता ऑगस्ट महिन्यात नदीकाठावरील क्षेत्र संपूर्णत पाण्याखाली असल्याने ड्रोन व बोटीच्या सहाय्याने मृतदेहाचा शोध घेण्याचे प्रयत्न करण्यात आले होते मात्र यात अपयश आल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली होती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून धार्मिक करण्यासाठी मृतदेहाचे अवशेष ताब्यात घेण्यासाठी नातेवाईक दाखल झाले होते आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा